Sindhutai mazi mai, त्यातली आईची भूमिका साकारताना तुम्हाला असा प्रश्न नाही पडला का, आई एवढी दुष्ट असू शकते का?
अरे बापरे. <laughs> या प्रश्नाकडे मला वाटतं आपण अशा प्रकारे बघूया की सिंधुताई सिंधुताई एवढ्या झाल्या त्याला कारणीभूत खरं तर त्यांची आई आहे असं मी म्हणेन. कारण जेव्हा विरोध होतो तेव्हा व्यक्ती बंड करून उठते आणि त्यांना जर तो विरोध झाला नसता तर त्यांनी ते बंड कदाचित केलं नसतं किंवा त्यांना ते सगळं गुडी गुडी आयुष्य जर लाभलं असतं तर आज ज्या सिंधुताई आहेत त्या सिंधुताई झाल्या नसत्या.
हो हो
त्यामुळे मला असं वाटतं की सिंधुताईंच्या आयुष्यामध्ये त्यांना जो काही कडकडून विरोध केला गेला तो त्यांच्या आईमुळे झाला. आणि त्या काळी म्हणजे म्हणजे आता तिची पण परिस्थिती बघायला गेलं म्हणजे मी जेव्हा भूमिकेचा अभ्यास करत होते तेव्हा माझ्या हे लक्षात आलं की हो, त्या काळी स्त्रिया अशाच होत्या की ज्या अतिशय खमक्या म्हणतो ना आपण, खमकी बाई होती. तेव्हा शिक्षणाला महत्त्व नव्हतं, तो काळच तसा होता. मुलीने फक्त चूल आणि मूल सांभाळायचं हाच तो काळ होता.
हो
आणि त्या काळातली ती संस्कारांनी ती घडलेली ती बाई आहे, तर तिला वाटायचं की शिक्षणाने बाईचं नुकसानच होईल, हिचा संसार सुखाचा होणार नाही, हिचा संसार सुखी राहण्यासाठी तिने शिक्षण न घेतलं तर तिला चांगला नवरा मिळेल, या विचारांची ती मनोवृत्तीची बाई असल्यामुळे मला त्या त्यांच्या जागी बरोबर वाटतात.
हो,
ऑफकोर्स त्यांनी खूपच म्हणजे खूपच संघर्ष करावा लागला सिंधुताईंना त्या काळामध्ये, पण मला वाटतं की <laughs> त्यामुळे सिंधुताई आज या आहेत.
जगप्रसिद्ध आहे. पण एक त्यावेळेस मुलगा, मुलगी नको आणि मुलगा, तो एक प्रश्न जास्त.
हां, मुलगा हवा मुलगी नको, ते खूप होतं पूर्वीच्या काळी. आणि मुलगा नसेल तर त्या बाईला म्हणजे ती जवळजवळ वांझोटीच्याच इक्वली तिला ट्रीट केलं जायचं की हिला मुलगा नाही, मुलगी असून काय फायदा.
हो
म्हणजे ते किती अपमानास्पद. बरं, त्यात जावेला, लहान जावेला मुलगा आहे पण मला नाही, मग मोठी जाऊ म्हणून मला तोराही मिळवता येत नाही, हे त्या बाईचा तो एक वेगळा तिचा सेल्फ संघर्ष होता.
हो,
सो या म्हणजे तो काळ तसा होता, त्यामुळे फारच चांगलं, फारच चांगलं आहे, खूपच छान आहे.
त्या मानाने आत्ताचा काळ खरंच चांगला आहे मुला मुलींच्या बाबतीमध्ये.
म्हणजे आत्ताच्या काळातले हे वेगळे आहेत, चॅलेंजेस वेगळे आहेत, त्या काळातले चॅलेंजेस वेगळे होते नाही का.
अगदी बरोबर, खरंय खरं.
सो या दृष्टीने जर का आपण त्या कॅरेक्टरकडे बघितलं तर मग मला त्या म्हणजे तसं समजू शकले त्यांना.
हो, त्या काळानुसार त्या बरोबर होते.
हा, <laughs> समजून त्यांना साकारायला मला मदत झाली, बाकी काही नाही.
तसंही म्हटलं तरी पण एवढी आई दुष्ट नसतेच ना, है ना?
खरंच आहे, नसायलाच पाहिजे.
नसायलाच पाहिजे.
<laughs> म्हणजे चटका बिटका देणं वगैरे ज्या काही बापरे, पण काय फ्रस्ट्रेशन असेल ते.
तुम्ही तर खरं होतं ते
हो हो, ऑफकोर्स आम्ही भेटलो, म्हणजे ऑफकोर्स आम्ही त्यांची जी मुलगी आहे ममताताई, त्यांना जाऊन भेटलो आणि त्यांच्यासमोर जेव्हा मी हे सगळं बोलले तेव्हा त्या म्हणाल्या हो, आईने हे सगळं भोगलेलं आहे, म्हणजे तू माझ्या आजीचा रोल करतेस असं मला कळलंय असं वगैरे त्यांनी मला जवळ घेऊन मला सांगत होत्या त्या की हो खरंच आहे.
मुलीला ममताताई.
म्हणजे मी त्यांना खरंच विचारलं की त्यांनी इतकं सगळं का सहन केलं, पण ममताताईंचं सुद्धा हेच मत आहे की त्यामुळेच मला वाटतं ती कणखर बनत गेली आणि स्ट्रॉंग होत गेली आणि तिचा दृढ निश्चय झाला की हे सगळं मला बदलायचं आहे.
हो,
सो म्हणतात ना, म्हणजे जसं रामाच्या वनवासाला कैकईच कारणीभूत होती, पण ते एकाला कोणाला तरी कारणीभूत ठरावं लागतं, कोणाला तरी विलन व्हावं लागतं, तेव्हा हिरो घडतो. सो विलनचं महत्त्व ते आहे असं आपण बघूया, अशा दृष्टीने बघूया.
अगदी खरं आहे, अगदी खरं आहे. सिंधुताईंची आई, त्याच्या विरुद्ध अगदी कमळीची आई, काय सांगाल तिच्याबद्दल? एकदम सॉफ्ट आहे ती.
मी हो, फार गोड आहे ती, फारच गोड आहे. आणि म्हणजे सुरुवातीला ती थोडीशी अशी खमकी दाखवली होती की तू मुंबईला जायचं नाहीस, तर मला असंच वाटलं होतं स्टार्टिंगला की अरे बापरे, हे सिंधुताईच्या आईसारखंच जात आहे का काय. पण याचं श्रेय जाईल आमच्या लेखक आणि दिग्दर्शकांना कमळीच्या, की त्यांनी मला स्ट्रिक्टली सांगितलं होतं की ती जरी तिला मुंबईला जायला विरोध करते आहे तरी त्याच्यामागे तिची माया आणि तिचं प्रेमच आहे की तिला मुंबईला जाऊन तिच्या जर जीवाला धोका असेल तर कुठली आई म्हणेल, कुठली आई नकारच देईल.
हो,
सो सो तिची काळजी आहे त्याच्या मागे की मुंबईला जाऊ नको म्हणून. सो ती काळजी जास्त दिसू दे. मांजर जशी सतत पिलाच्या मागे मागे पिलाला घेऊन त्याच्या भोवती भोवती असते, तशी ती भिरभिर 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 करणारी आहे, कारण तिला सतत असं वाटतं की कोणतरी येईल आणि माझ्या मुलीला मारेल, कारण तिचा तो इतिहास आहे.
हा,
सो हे सगळं कॅरेक्टर लक्षात घेऊन त्याप्रमाणे मी करायचा प्रयत्न केला.
याच्यामध्ये शिक्षणाला विरोध नाहीये, फक्त तिची काळजी.
नाही, शिक्षणाला वेळ, तू हवं तेवढं शिक, फक्त तू मुंबईला जाऊ नको, तू दुसरीकडे कुठे जा, पण कमळीला मुंबईलाच जायचंय, नाही तर स्टोरी पुढे कशी जाईल.
हां हां,
<laughs> असे टर्न्स अँड ट्विस्ट असतात, त्याच्यामुळेच मला वाटतं मालिका सुपरहिट होतात. आणि आता तर मी बघते की प्रत्येक एपिसोड गणिक काही ना काहीतरी ट्विस्ट आणि टर्न ते लोक आणतात आहेत आणि फार सुंदर मालिका, म्हणजे नंबर 1 TRP number 1 वर आहे. फार मस्त चालली आहे मालिका आणि प्रत्येकाच्या कॅरेक्टरचं कौतुक होतं, याचा खूप जास्त आनंद आहे. आणि मी आणखीन एक सांगेन, माझं नेहमीच एक स्वप्न होतं की मला अशा एका मालिकेचा भाग व्हायचा आहे की जी सुपरहिट असेल आणि त्याच्यातलं कॅरेक्टरही माझं सुपरहिट असावं, अशा एका प्रोजेक्टचा मला भाग व्हायचा आहे. आणि मला वाटतं दिस is it.
स्वप्न पूर्ण झालंय, ते होत आहे.
हो, हे एक बकेट लिस्टमधलं हे एक पूर्ण झालं की सुपरहिट मालिकेच्या सुपरहिट कॅरेक्टरचा आपण एक भाग आहोत. सो छान वाटतंय मला, खूप छान वाटतंय kamali malika करून.
खूप छान, खूप छान. काय सांगताल सेटवरच्या गमती जमती काय?
<laughs> आता मी खरं सांगते, सेट आता झालंय असं की तुम्ही बघताच आहात, जे जे kamali फॉलो करतात त्यांना कळेल मी काय म्हणते ते, की येस अगदीच, म्हणजे त्यांना कळेल की मी अजून घरात अजून व्यवस्थित आलेलेच नाही आहे, म्हणजे आता आता सध्या आली आहे, पण यापूर्वीचं मी सांगते काय काय होतं की मी सतत
समोरच बसलेत kamali फॉलो करणारे.
गावाकडे दाखवली आहे किंवा रस्त्यावर फिरताना दाखवली आहे.
हो, हो, हो.
अजून त्या घरात किंवा त्या माणसांमध्ये मी आलेलीच नाही आहे. त्यामुळे माझं काय व्हायचं माहिती आहे का, मी फक्त मेकअप करण्यापुरती तिकडे जायचे आणि तिथून मग माझं सगळं लोकेशन रस्ता आणि गाव आणि कुठलं हे गाव ते गाव किंवा ती झोपडी ही झोपडी असंच लागायचं. त्यामुळे माझे सगळ्यांसोबत सीन कधी लागलेच नाही. त्यामुळे जास्त माझं जेलिंग माझं सगळ्यांसोबत जास्त झालंच नाही. जे काही झालं जेल त्या छोट्याशा तुटपुंच्या वेळामध्ये आम्ही रील कर, गॉसिप्स कर, ते तर आम्ही सोडत नाही, हे आमचं चालूच असतं. पण मी हेही सांगेन की सेटवर वातावरण मी जेव्हा जाते मला इतकं छान वाटतं, इतकं पॉझिटिव्ह वातावरण. मुळात आमचे जे प्रोड्युसर्स आहेत ती अशी तरुण मुलं आहेत, त्यामुळे ना त्यांनी असं सगळं वातावरण आणि दिग्दर्शक पण आमचे एकदम छान, सगळी तरुण फळी आहे सगळी.
हां, हां.
सो त्यांनी वातावरण इतकं छान ठेवलेलं आहे हसत खेळत की कुठलाच त्याच्यामध्ये दडपण नसतं किंवा कुठलं प्रेशरमध्ये काम करत नाहीत. हे लोक सगळे हसत खेळत काम करतात. त्यामुळे मला वाटतं ही सकारात्मकता प्रोजेक्टला नक्कीच पुढे न्यायला मदत करते.
अगदी, अगदी खरं. तुमची मालिका नेहमी TRP number 1ला असो या सदिच्छा.
Yes yes, thank you so much.
<laughs> स्वतःबद्दलची म्हणजे योगिनीबद्दलची अशी कोणती गोष्ट आहे जी प्रेक्षकांना माहीत नाही, इथे सांगू शकता?
<laughs> माहीत नाही आता काय, म्हणजे आता सगळंच गुगलवर ओपन आहे, आता अजून काय माहीत नाही.
मग गुगलच्या व्यतिरिक्त असतं,
हो असतं ऑफकोर्स, माहीत नाही.
गुगलवर चुकीची माहिती मिळाली मला.
हो ना, असं पण होतं ना.
मग
मी काय माहिती नाही असं, मी एक मला माहीत नाही, मी जास्त त्याचा प्रचार किंवा कधी असं बोलले नाही आहे त्या बाबतीत. मी भरतनाट्यम विशारद आहे.
वाव, हे नव्हतं माहिती आम्हाला.
हां, मी हां हां चला, म्हणजे तुमचं उत्तर मिळालं तुम्हाला. <laughs> सो झालं असं की मी दुसरीत असल्यापासून भरतनाट्यम शिकते आहे आणि आमच्याच इथल्या एका कैरालीच्या एका संस्थेमध्ये मी शिकले, जी छोटीशी संस्था होती, नुकतंच ते ओपन झालं होतं आणि त्यातमध्ये मी दुसरीपासून मी जायला लागले आणि लकीली मी ते फॉलो केलं, पूर्ण 7 वर्ष केलं आणि त्याच्या पुढे आणखीन पुढे 5 वर्ष मी मोहिनीअट्टमसुद्धा शिकले, नृत्याचा प्रकार.
वाव. वाव.
सो भरतनाट्यमचं मी अरंगेत्रम केलं, त्याचं प्रॉपर कॉस्ट्यूम आणि सगळे कानातले आणि ते सगळे ज्वेलरी, मेकअप सगळं करून मी त्याचं अरंगेत्रम केलं वाशीला विष्णुदास भावेमध्ये. आणि हां हो बेटा, व्हेरी गुड, छान काढलेस. सो अरंगेत्रम केलं आणि त्याच्यानंतर मोहिनीअट्टमसुद्धा 5 वर्ष शिकले आणि त्यानंतर मला खरं तर नालंदा विद्यापीठामध्ये ॲडमिशन घ्यायची होती, पण काही कारणास्तव तिथे फुल झालं होतं, सो मला ॲडमिशन मिळाली नाही. सो मी रुईयाला गेले. सो योगिनी अभिनेत्री होण्याआधी तिला नर्तिका व्हायचं होतं आणि ती नर्तिका झाली असती जर ती नालंदा विद्यापीठात गेली असते तर.
अच्छा. वा वा वा.
<laughs> सो ही एक माहिती.
खूप छान. मग ते चालू आहे की नाही आता प्रॅक्टिस वगैरे?
नाही, मग त्यानंतर मात्र जसं माझं अभिनयाकडे वळलं मी तशी मग माझं नृत्य बंदच पडलं. पण तरी मी काही सोडलेलं नाही आहे. शास्त्रीय नृत्य जरी बंद पडलं असलं माझं अनफॉर्च्युनेटली, तरीसुद्धा मी रील्स, तुम्ही बघत असाल, मी रील्स बनवत असते. मी आणि माझे मिस्टर, आम्ही आमची ओळखच महाराष्ट्राची लोकधारामध्ये डान्स करताना झाली असल्यामुळे आमचेसुद्धा अधूनमधून डान्सचे रील्स मी टाकत असते, माझे डान्सचे एक्सप्रेशन्सचे रील मी टाकत असते. पण म्हणावा तसा डान्स माझ्याकडनं सध्या सध्या काय कितीतरी वर्ष झाले नाहीच झालाय.
होईल होईल होईल.
होईल होईल, <laughs> बघूया. आता सध्या अभिनयाचं दुकान चाललंय, चालू दे. <laughs>